चला ना चेअरमन, का टाइमपास करत बसलो इथं? ए, प्रेम आहे, ते लग्न लागत राव तिकडे हा?
हा ना राव. मग.
अरे तुम्ही येडे माणसं आहेत का? चेअरमन काय साधी असते काय? वर वावळणी चालू झाल्यावर मी जात असतो, आता नसतो जात मी लग्नाला.
ए, तिकडे चोरमन.
हा.
चला ना, बुंदी संपून जाईल राव.
अरे तो काय बंदी बंदी करतो बरे? आम्ही काय बुंदी बिंदी, आम्ही उशिरा जातो जरा, मोठ्या हस्तीने जरा उशिरा जायचं असतं लग्नाला. असं सगळ्याच्या अगोदर त्या बुंदीच्या आशे नाही जाऊन बसायचं.
हा, मग मोठे हत्तील भेटेल फक्त मसाले भात आणि दोन पुऱ्या सगळं संपल्यावर.
अरे आज काय नाही, आमच्यासाठी खास राखून ठेवी देत.
हा.
जा तू जा.
ती कलरच्या कोरड्या खात्यात नंतर मग.
अरे तू पैर नुसते खायचंच यायला येते खायला नुसतं.
ए,
आम्ही काय खायसाठी, आम्हाला काय मिळत नाही खायसाठी लग्नाला जातो काय आपण?
मग नाही तर काय.
हा. अरे लोक आम्हाला आवर्जून बोलवतेत, आमच्यासाठी थांबतेत लग्न लावायचा, आमचे खास आशीर्वाद असतात लग्नात.
भाषण बिषण होत.
हा, मग नवरी नवरदेवाला आशीर्वाद असतो. पळ बरं तू जाय.
त्याच्यामुळे गावातले 8 जणांचे घटस्फोट झाले.
अरे लयच बोलतो राव, जा हुसकून राव साहेब.
ए, अरे एखादी विरोधातच बोलत आहे आपल्या.
जा बरं, चल.
ए, कामल्या दिवस त्याला.
अरे, चल नाही
चल निघ, निघ, निघ.
अरे, नीट बोलताच येत नाही, आमच्यामुळे घटस्फोट
गं.
मग उठला सुटला का तुझी चेअरमन आरोपच करत असतो का रे?
झाले बघ ना राव. याच्यामुळे त्याचं लग्न व्हाय ना, घटस्फोट झाले. पळ जो.
ए, जा दे ते जा काय जमा कर राव.
चल निघ.
तुम्हाला सांगू तू कसला घोडा होता त्यो हा. घोडा एक नंबर होता, एक नंबर तो वारा तिथला.
कोणता?
हा येडे.
नुसता ना असं ना असं असा ते बाजीवर एक पाय ठेवायची, दोन पाय नाही कसं
हा.
हा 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 हा.
असं ना असा असा. सुपारी कसली असेल तशी गडे.
सुपारी लाख रुपये कुठे नाही गेले, लाख लाख रुपये येडे.
हा.
अरे मग तुम्ही नुसतं बघा, तुम्हाला कळतच नाही, बावळाट राहिले तुम्ही. त्या सरपंचानी अख्खं गाव कामाला लावलं पण तुमच्याकडे लक्ष नाही दिले. तुम्ही एक काम करा, तुम्ही घोडा घ्या, घोडा घोडा घ्यायचा आणि अशा सुपाऱ्या वाजवायच्या आयला, आणि बँकेत अकाउंट उघडा, असा पैसा येईन, मी
हा.
हा,
सुद्धा तुम्हाला सुपाऱ्या देत जाईन.
काय बोलता?
हा हा, पण
चालेल ना.
हॅलो भारी मग.
असा घोडा घ्यायचा ना का काम असं सुपारी अशी चोख झाली पाहिजे,
मग विषयच नाही.
100%.
असं नाव झालं पाहिजे नाव.
हॅलो आपण बघणार
100%.
आणि आपली ओळख आहे त्या शिरापूरला एक बंडू आहे आपला जोडीदार,
राव प्रेम आहे हा.
हा हा हा
हा
त्याच्याकडे अशा भारी भारी एकदम भारी भारी घोडे आहेत.
हा.
त्याला मी बोलून घेतो, त्यातला एक घोडा पसंत करायचा आणि मग
हा.
सुपारी
सुपारी
सुपाऱ्या घ्यायच्या,
वाजवायची.
वाजवायचे.
सुपाऱ्याच वाजवायच्या एकदम भारी.
हा.
हा.
हॅलो आपण कोण कोणासाठी करत राव चेअरमन
बघ ना राव चेअरमन
मग बरं
आपल्यासाठी येडे हा चेअरमन.
भाई.
ऐका ना, मी ते काय करतो
हा.
हा
त्याला बोलून घेतो, तोपर्यंत त्या घोड्याला तबेला बिबेला बांधा, त्याची खायची प्यायची दाना चाऱ्याची सोय तुम्ही बघा. मी त्याला बोलून घेतो, घोड्याला चांगलं जपायचं, जीव लावायचा, नाही तर फार तुकडा करून टाकता ना.
हा. बास का? नाही नाही, स्वतःपेक्षा जादा जपणार.
नाही नाही करणार आपण एकदम मस्त करणार.
हा हा हा, चालेल चालेल, पण लग्नाच्या डान्ससाठी ट्रेन करायचा त्याला.
हा.
हा चला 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 चला,
100% आपलं त्याला बाज बीज सगळं करू.
असा सेम.
मी त्या पांड्याला फोन लावितो मी.
चालेल चालेल, आम्ही करतो बाकी तयारी तोपर्यंत.
हा हा, चल चल चल.
हो सरपंच, लग्नाला नाही जायचं का?
अरे लग्नाला जाऊन आला आता तोंड दाखवून आलो ना.
हा भाई, बुंदी हाईक संपली.
आम्ही काय आता जेवतो लग्नात, मला नाही जमत बरं का, पण ते लोक घमेले घेऊन पळत होते बुंदीचे.
हं. हाईक शिल्लक.
बुंदी बी आणि अजून बरेच आयटम होते, चुरमा वडीन ते बी.
हा वय, म्हणजे बुंदी संपली ते चुरमा खायला भेटन, तसं काही नाही.
हा. प्लॅस्टिकची पिशवी घेऊन जा.
हाय खिशात दोन आहेत.
दोन कशाला?
एखाद पुऱ्या पण आणायच्या होत्या ना.
अरे पुरे तिथंच खायच्या, चुरमा वडी आणायची, 2-3 दिवस टिकती.
नाही नाही, मी काय म्हणतो, ते चेअरमन आहे ना, गावातले पोरं बिघडू राहिले.
हा. कस काय?
ते कामल्याला आणि प्रेमाला आहे ना घोडा घेऊन देत आहेत.
घोडा?
हा, आणि म्हणले बिंदास सुपाऱ्या वाजवायच्या, तुम्हाला काय सुपाऱ्या लागतील मी देतो म्हणले. ते चेअरमनचा मित्र आहे कोणतरी शिरापूर तालुक्यात पाथर्डी गावातला, फ्रॅक्चर पांड्या म्हणून.
गंठ्या, तू परत वाचतो पिक्चर बघितला काय दोघा?
नाही नाही नाही, खरं सांगतो मी.
मग काय खरं सांगतो?
ते चोरमनचा मित्र आहे शिरापूर तालुक्यात पाथर्डी गावचा फ्रॅक्चर पांड्या. ते म्हणले त्याच्याकडे लई घोडे आहेत. मी त्याला बोलून घेतो, त्यातला एखादा चांगला घोडा घ्या, बिंदास सुपाऱ्या वाजवायच्या, काही कमी पडतील मी सुपाऱ्या देईन म्हणले.
गावठी
आणि बँकेत अकाउंट उघडायचं, मग पैसे येतील अकाउंटला.
आयला यो काय चेअरमन बिघडला का काय? पोरांना बिघडून राहिलाय आता. काय सुपर वाजवायच्या होय पोरांनी?
हा तेच ना.
आयला काय करावं? ते घोडा म्हणजे देशी कट्ट्याविषयीच बोलत असेल ते, आणि दुसरं काय?
हा बरोबर.
ते काय लायसन वरले थोडीच येत.
नाही नाही, अशा दोन नंबरचा माल असेल.
काय कुठं ना झाला बा आता. एक पहिलं लपड सुचत नाही, दूध मिटत नाही, दुसरं लपड सुरू झालंय चेअरमन मुळे.
मग ते बहुतेक फ्रॅक्चर पांडे येणार आहे दाखवायला.
काय काय करा वाटतं तुला मग?
मग रेड हँड पकडू ना.
असं
हा.
ते बंड्या दिसावं फक्त, असा कुथितो ना मग मी त्याला, त्याला बी कळन काय सरपंच काच काय.
हम्म. चालतंय.
हा, तो आता कोणाला म्हणू नको, नाही तर सावध होईन तो बंड्या आणि फिंड्या.
नाही नाही, मी चाललो ते बुंदीन चुरमा खायला.
हा, त्याच्या बुंदीनं संध्या एक काम कर, जाताना दोन टायमाचं जेवण करून ये.
बर.
परत परत संध्याकाळी कोण वाढणार आहे तुला?
हा चालेल ना.
हा जा, मी बघतो त्या बंड्या का फांड्या कोण आहे त्याच्याकडं.
हो वहिनी, तुम्ही नव्हते आला का लग्नाला?
कोणाच्या हो?
ते गावातलं लग्न नव्हतं का?
आलं होतं ना.
मग जेवल्या का?
हा.
ते बुंदीन चुरमा काय भारी होतो.
खाल्लं का तुम्ही?
हा, वांगेच भाजी.
हा ते फक्त?
17 वांगे खाल्लीत नुसती. हा.
बर.
अहो, ऐका ना.
हा बोला ना.
आपल्या गावात आहेत ना दोन डॉन तयार होत आहेत.
डॉन?
कामले आणि प्रेम्या.
काय म्हणता?
हा, ते घोडा घेणार आहेत आणि सुपाऱ्या वाजवणार आहेत.
अयो, म्हणजे ते आता मर्डर करतील का लोकांचे? सुपाऱ्या वाजवणार म्हणजे?
हा, सुपाऱ्या वाजवणार म्हणलं मरणार नाहीत काय, मग तेच करणार ना, माणसं मारणार. तुमचं काय असेल काम किरकोळ कारकोळ सांगा त्यांना, बाकीच्यांकडून जे घेते तुम्हाला डिस्काउंट देतील 20-1%.
हा का?
हा.
चालेल.
येऊ का मग?
हा.
उद्या आहे कुठं लग्न आहे गावातलं उद्या कोणतं?
रोज रोज कुठं असतं का? जा.
बाई, इकडं चांगली सुरुवात करू आपण आणि त्यासाठी ना आपण पहिले
हा.
अय प्रेम, कमलेश, इकडे या.
बांध. का हो वहिनी?
काय म्हणता वहिनी? बोला ना.
मी ऐकलं ते खरंय काय?
होय. तुझं का लफडी बिडं भरायला काय?
नाही, मलाच माहित नाही अजून.
यांना काय कळालं?
मला काय माहिती.
मग काय हो वहिनी?
अरे तुम्ही सुपाऱ्या वाजवणार आहे खरंय काय?
हा हा, सुपाऱ्याच होय.
हा.
हायला? अजून आपण घोडा घेतला ना तेवढा सुपर येत होता आज, हा?
बघ, विषय आहे का बाई?
घोडा घेणार आहे?
हा.
अरे वा, मग मला एक सुपारी द्यायची होती तुम्हाला, वाजवणार का?
बघा आता एकदम चोख वाजवणार आपण, काय विषयच नाही.
बास का. मग धिंगाणाच करणार
नक्की ना?
हा.
धिंगाणा.
ते बाळूभाऊची बायको नाही का, उषा वहिनी, लय
हा.
उषा वहिनी, आपण त्यांचं तर लग्न झालेलं आहे ना?
संशय घेती माझ्यावर, तिची सुपारी वाजवायची. मग तुम्हाला काय फरक पडतो, पैसे भेटतात म्हणल्यावर?
हा तेवढं आहे, आपलं काय करायचंय.
हा, आपल्याला काय करायचं, आपल्याला पैसे महत्वाचे.
हा, पैसे घ्यायचं आणि वाजवायचं.
हा
हा
हा जमन ना, काय अडचण नाही. तसं आम्ही लोकांकडून 5000 रुपये घेतो, तुमच्याकडून 1000 घेऊ.
चल. हा,
हा, आपलं
आहे का नाही?
अरे तुम्हाला सांगते, एवढी त्रास देते ना मला.
आपल्यात.
बाळूभाऊ इकडनं गेले तिकडेच कशाला गेले, तिच्यासाठीच गेले, एवढा वैताग देते ना मला, सांगू नको.
हा, आपल्याला काय, आपल्याला पैसे भेटले, आपलं त्यांचं त्यांचं काय, आपण
हा
हा
एकदम जोरात सुपर वाजू, एकदम बाहेर उडून टाकू विषय नाही एकदम.
बारच
हा
हा,
धिंगाणाच करू नुसता.
दणक्यात विषयच नाही.
चालेल चालेल.
हा
हा आपलं काय लग्न दिसलं तर सुपारी वाजवायची, संपला विषय.
संपला विषय. हा करून टाकू मग.
हा आहे का नाही?
हा पैसे ऑनलाईन केले तरी चालते आणि ऍडव्हान्स नाही नाही दिलं तरी चालेल, असं काय नाही,
हा हा हा, नक्की.
हा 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 वास का
आपल्या घरातलं आहे, आम्ही करू विषय. हा 100%. येऊ का वहिनी?
तुम्ही काम करा, मी पैसे देते.
बघा आता काय काळजी, येस काळजी करू ना.
100% झालं म्हणून समजा. हो चला.
चल, नक्की.
चला येतो.
हा.
हो 100%.
हा
हम्म.
लवकर चला, लग्न लागून जाईल तिकडं.
अरे पण आता काम उरकल्याशिवाय लग्नाला जाता येईन का? लग्न महत्वाचं आहे का काम महत्वाचं आहे?
अहो मग काय, मग काय लग्न झाल्यावर फक्त काय गिळायला जायचं का आपल्याला?
अरे
होय, अरे बघ. अ वहिनी, तुमचा अजून घटस्फोट नाही झाला का?
हा
हा
मुर्दा बसवला तुमचा. अरे माझ्या का संसारावर टपलेत तुम्ही?
संसार टपलंय.
मग
अरे म्हणजे आम्ही तुमच्या लग्नाची सुपारी घेतली
कोणाच्या?
हा, तुमच्या लग्नामध्ये आम्हाला घोडा नाचवायचा आहे.
यांच्या. मग असं
हं?
अय हिरोईन, माय परस्पर लग्न करते काय तू?
एक एक मिनिट जरा दम खा. मला हे सांगा, माझी सुपारी कोणी दिली तुम्हाला? सुपारी
घेतले आम्ही 1000 रुपये पैसे पण घेतले.
मग
सुजाता वहिनी, वहिनी वहिनी आपल्या.
हा
सुजाताबाईंनी.
हा
बर,
अरे माय परस्पर तू लग्न करायला लागली, मी काही कमी पडलो का तुला? हा आता असं.
अहो जरा ऐकून घ्या. त्या सुजाताबाईला बघते जरा, कसली सुपारी दिली ना तिला जाऊन झोडते, मग कळल. चला तिच्याकडं. काय हो सुजाताबाई, हा माझी सुपारी देता काय तुम्ही?
मी कशाला देऊ सुपारी?
मी कशाला देऊ म्हणजे?
मग
तुमचे ते दोन घोडे आले होते, म्हणजे ते घोडेवाले आले होते माझ्याकडं, तुम्ही सुपारी दिली म्हणून.
कोणते घोडेवाले?
तो काय तो प्रेम्या आणि तो कमलेश.
अहो पण मला काय गरज पडली तुमची सुपारी द्यायची?
मग त्यांनी तुमचं नाव कसं काय घेतलं?
माझं नाव सांगितलं?
हो, तुम्ही सुपारी दिली म्हणून.
काय संबंध? काय संबंध? मी तर त्यांना भेटली पण नाही, किती दिवस झाले.
खरं बोलताय तुम्ही?
त्यांनी कसं काय माझं नाव घेतलं? त्यांना जाऊन विचारायचं ना, माझ्यापाशी आल्या तुम्ही.
आता बघतेस त्या दोघांकडं, सोडतच नाही त्या दोघांना पण.
हा बघा बघा जा.
हे बघ प्रेम्या, कस काय घोडा आहे ह्यो?
दुसरा अजून दाखवा बरं दुसरा.
हे बघ, हे बघ, हे कॅटलॉग बघ त्याचा.
हा.
तू बघ कमले.
यो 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 भारी होता अगं यो.
अच्छा, बांड्याला येता नाही आलं बरं का?
हा, हे मस्त आहे हा.
हा, त्या बांड्याला येता नाही आलं म्हणून त्यांनी सगळे व्हॉट्सअपवर पाठवलंय मला.
यो पांढरा पांढरा कसं वाटून प्रेम आहे.
हा, हे भारीचे.
एक नंबर आहे तो, तर लय पळगड आहे.
अरे तो म्हणजे
एक नंबर आहे तो.
यो इथे काळ्याचे केस कसले भारी बघ ना.
भारीचे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे घोडा तर बघ, एक नंबर आहे, एक नंबर.
जबरदस्त चमकत लय भारी तो. एक नंबर, एक नंबर.
हम्म.
अरे पण लय महाग आहे, आपल्या बजेट मध्ये पाहिजे ना पण.
नाद नाही करायचा.
नाही नाही मग.
धर तू धर, पलीकडे धर, पलीकडे धर, पलीकडे धर.
अरे अय, काय झालं?
आता आहे ना तुम्हाला आहे ना मोटरसायकल नाही पिंजराच आणणार, पिंजराच.
अहो पण का
पी आयला बोलिलय, पी आयला.
बरं बरं, मला एक आहे ना थोडस काम आठवलंय, मी आलो जरा जाऊन.
पी आहे ना,
अरे
चेअरमन.
PI दर्जाचाच माणूस आणणार आहे. हा, काय चाललेलं गावात तुम्ही? काय चाललंय?
अहो, काय केलं?
घोडा घोडा सुप्रिया वाजवणार, गुंड होणार, डॉन होणार तुम्ही. हा,
नाही, अहो, काय तुमचा गैरसमज झालेला दिसतो काहीतरी.
हा.
तुम्हाला आहे ना जामीनच मिळून देत नाही मी आता, जामीनच.
पहिलं सरपंच अहो, असं का बोल रहा, काय ना कर ना.
अहो तसं काय नाही केलं आम्ही, खरंच नाही.
काय केलं नाही, काय केलं नाही गावात तुम्ही सुपारी घ्यायला लागले. हा, मला काय कळत नाही काय घोडा काय आणि सुपारी काय कळत नाही असं वाटलं काय तुम्हाला? हा,
अरे सांग ना कमले.
किती लोकांना गोळ्या घातल्या तुम्ही?
घोडा सुपर.
किती लोकांना गोळ्या घातल्या?
गोळ्या? सरपंच काय बोल राहिले तुम्ही? गोळ्या आणि सुपारी, अहो कोणत्या तसल्या गोळ्या नाही.
मग
अहो सुपाऱ्या म्हणजे अहो आम्ही ते घोडा घ्यायचा आम्हाला.
हा ते सांगतोय ना, घोडा घ्यायचाय तुम्हाला, घेतला बी असन.
अहो अहो तसला घोडा नाही राव, तो टुकडुक
मग
पहिलं प्रेम आहे.
टुकडुक वाला घोडा. अरे तू सांग ना राव लवकर, मला आठवा ना.
मग आता काय घोड्यावर बसून गोळ्या घालायच्या का?
पहिला सरपंच तुम्ही आमचं ऐकून घ्या, आम्हाला आहे ना वरातीतला घोडा घ्यायचा आहे, मग जरा चांगल्यातला भारीतला घोडा घ्यायचा आहे, वरातीची ऑर्डर करायची आम्हाला, तसे तुम्ही पैसे कमवायचे आम्हाला, त्या उद्देशाने आम्ही घोडा घ्यायचे.
हा.
मग सुपारी म्हणजे काय तर लग्न समारंभाची आम्हाला ऑर्डर घ्यायची आणि मग त्याचे पैसे कमवायचे, मग ते अकाउंटला ठेवायचे, असा आमचा तो उद्देश आहे.
हा. त्या उद्देशाने.
तो घोडा आणि ते सुपारी, तुम्ही कोणता घोडा ते टॉयटो वाला घोडा आणि त्या सुपारी कार बाबू. आईला प्रेम आहे.
अरे कुठं चालले?
आता कुठं चालले? हे त्या गंठरीच माती खाल्लेली दिसते.
गाठी
गंठरीच आहे ना, कळतच नाही.
चल ना तिच्या बाहेर त्याचे.
काय टुकार गँग?
तुकार घ्या.
मग अरे लग्न बिग्न करा, परत दाढी पिकायला लागली ना तुही.
आम्ही आमचं बघू ना, तू तुझं बघ ना.
तुझं झालंय का लग्न?
मी लग्न नाही झालं पण असं टोकारवाले नाही हिंडत गावात, असं चौकात येऊन नाही बसत, काम करतो मी काम.
हा काम करतो दिसत ना आम्हाला, माहिती ना तुला कामाचं आहे.
हा मग आई बापावर लोड झाले तुम्ही, एवढाले मोठाले टोनगे झाले नाही हिंडता खुशाल.
चल लय नको बोलू.
गावातल्या बायकांना भीती आहे तुमच्यापासून.
ए, तू जर जादाच बोलायला लागला रे.
हा मग
चल एक.
तू कोण सांगणार? तुझा दाढी बिडी करून ये प.
ते अरे काय आहे?
यायला.
हे घंट्यासारखे लोक आपल्या टुकार म्हणायला लागलेत राव.
नाही तर काय, आपल्याला आहे ना आपली इमेज बदलावं लागणार आहे प्रेम आहे.
काय खरं आहे राव. काय इमेज बदली तो? ढेकळं लग्न व्हायना काय व्हायना आपलं, आणि इमेज बदलायला निघलो आपण, काय जग मारलं इथं. काय खरं आहे राव.
काय करतो, काहीतरी करावं तर लागल.
अरे करायचं काय, मी ते म्हणतो ना, कुणी पोरी द्याय ना काय व्हायना. हा
हा ना, पैसा नाही, नोकरी नाही.
कमले, अशी जर पोरगी आपल्या गावात असती बाई, अशी बाहेर शिट्टी वाजली असती ना आपण, तुला सांगतो नाथ.
हा? <laughs> तुला काय शिट्ट्या वाजता येते होय?
काय शिट्टी वाजत हे बघ, बस का.
अरे इकडे काय आली?
मेल्या मुर्द्यांनो, हा लग्न झालेल्या बाईला तुम्ही शिट्टी मारता, लाजा वाटत नाही का तुम्हाला?
अहो, तुम्हाला नाही मारली शिट्टी आम्ही खरंच.
तुम्हाला नाही मारली म्हणजे? मी आता येत होती तिथून, मला काय कानाला ऐकायला येत नाही काय?
बाई, काय झालं? कमून एवढ्या तापल्या?
कमून तापल्यात? अहो त्यांनी मला शिट्टी मारली, यांना एवढं पण समजत नाही काय?
गैरसमज झाला असेल तुमचा, पोरं तसे नाहीत, शिट्टी नाही मारायचे.
कसले पोरं तसले नाहीत म्हणून त्यांची लग्न होत नाहीयेत. आता यांना सोडतच नाही मी.
हो अहो, ऐका ना.
हो बाई, बाई अंगाला हात लावू नका, थांबा, अगोदर त्यांची चूक आहे का मला कळू पाहू द्या. खरं सांग प्रेम्या, शिट्टी मारली का नाही तू?
अहो शिट्टी मारली पण त्याला नाही मारली, आमचं दोघांचं चाललं होतं.
आमचा विषय वेगळा होता, तो असं असता तर मारले असती असं म्हटलं होतं
हा.
हे पहा, एवढ्या वेळेस जाऊ द्या, चूक झाली पोरांकडून.
ते.
परत जर यांनी चूक केली तर तुमच्यासोबत मी सुद्धा यांना लाताखाली तुडितो. आणि नालायकांनो, आपल्या गावातले बाई माणूस कुणी असेल तर कोणातरी बायको आहे, कोणातरी आई बहीण आहे, अजिबात शिट्टी मारायची नाही.
नाही नाही.
परत मी त्यांच्यातर्फे तुमची माफी मागतो, पण परत असं होणार नाही. एवढ्या वेळेस त्यांना माफ करा आणि दुसऱ्या वेळेस माझ्याकडे तक्रार करा, यांना लाताखाली तुडितो.
तुम्ही आहेत म्हणून आज सोडते यांना मी. परत जर का असं काही केलं ना, चांगलं लातानी तुडवीन तुम्हाला.
नालायकांनो, पळा आता काम बघा तिकडं, तिकडे हे बसतेच गावाच्या काठीवर उचला तरी.
नाहीतर काय, मुर्दा बसवलं तर दोघांचा. दिवसा ढवळ्या मला शिट्टा मारतात. तर चेअरमननी हात धरला म्हणून वाचलेत आज, नाहीतर चांगला तुडवला असता. परत त्रास तर देऊ दे, बघतेस त्यांच्याकडं.
अहो ते कॅन्डी क्रश खेळण्यापेक्षा गावात काय चाललंय लक्ष द्या ना जरा.
काय चाललंय?
ते चेअरमन इकडून जाते येतात का?
हा येतात रोज.
सावध राहा जरा.
का बरं?
ते मोठ्या बांगल्याच्या बाहेर ना गेटवर लिहिलेलं असतं कुत्र्यापासून सावध राहा, तसं मी गावात ठीक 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 घालले येणार आहे आता, चेअरमन पासून सावध राहा.
आपण ते का कुत्रे आहेत का?
अहो कुत्रे नाही, ते ना दिवसा डाव्या बायकांचे हात पकडायला लागलेत.
मग काय म्हणतो खरंच?
हा अहो ती उषा वहिनी आहे ना, बाळू भाऊची बायको, तिला काय बघून शिट्टी वाजवली आणि हात धरला तिचा.
हा हा, बाई वाटलं नव्हतं चेअरमॅन असे असतील म्हणून. मी तुला साधं समजत होती आणि असे दिसत पण नाही नव्हते.
आता ते दिसल्यावर काय असतं? आता ते कमल्याकडे बघून दिसतं का त्याला मुलव्याध आहे म्हणून? ते प्रेमाकडे बघून वाटतं का त्याला भगंदर आहे म्हणून?
अहो पण चेअरमनने हात धरला.
हात धरला. तुम्ही काय करा, जरा लक्ष राहू द्या, चेअरमन दिसले की लगेच पळून जायचं आपलं.
हा
हा त्या बाईचा हात धरला तुमचं, तुम्ही बघून घ्या कसं करायचं काय आहे का नाही.
हा, ठेवते मी लक्ष.
आणि आता असं बाहेर बसण्यापेक्षा घरात बसा, दारा खिडक्या लावून घ्या, चेअरमन यायचा टाइम झालाय.
खरंय खरंय, लावून.
आणि सावध राहा जरा त्यांच्यापासून.
हा हा
हा आज ते उषा वहिनीत झालं, उद्या तुमचं होईन, परवा अजून त्या वहिनीचं होईन.
काय रे,
होऊ शकत. बघा या माणसाचा बायकोचा हात धरला तरी याला माहिती नाही.
कोणाचा
तुमच्या बायकोचा आणि कोणाचा?
कोणी धरला?
ते आपले चेअरमन.
चेअरमननी?
हा उषा वहिनी चालल्या होत्या काहीतरी, त्यांनी बघून शिट्टी वाजवली आणि हात धरला.
माय बायकोचा चेअरमन.
हा मग
मी आता त्या चेअरमनला सोडित नसतो. आता कुऱ्हाड घेतो आणि कार्यक्रमच करतो त्याचा.
बघितलं का? हे का माणूस आहे का काय?
चाल तुम्ही बसा आपल्या घरात.
हा हा चालन चालन.
हा दारा खिडक्या लावून घ्या आणि ते बोर्ड बनवून आला पेंटर कडून, चेअरमन पासून सावध राहा म्हणून.
लावावं लागेल का?
हा मग.
बरं लावते भाई.
वहिनी वहिनी वहिनी, वा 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 वा. अ आईला बाई मलाच घाबरली का काय? एवढ्या दिवस नुसतं बघता क्षणी स्माईल देणारी बाई आज मला बघून घाबरली.
चेअरमन मला देच आता एका गावात नाही चार तुकडे गेले ना तर बाळ्या नाही माया बायकोचा हात धरतो काय? हिरोईन वाणी दिसली मग कोणी हात धरायचा का?
अरे बाळाला काय झालं गड्या? हे कोण असं येड्यावानी करतोय?
काय चेअरमन?
हा
चेअरमन मी आता सोडित नसतो.
अ बाळ्या, अय!
माया बायकोचा हात धरतो काय चेअरमन?
बाळ्या!
काय सारखं मोबाईल मोबाईल नुसतं
सरपंच मोबाईल माझा आहे.
अयो, सरपंच, त्या बाळूला काय येड लागलं काय काय नो कुऱ्हाडच घेऊन येतोय सगळ्या गावात.
हं? हं? का बरं?
काय माहित बा पियालाय ते भाऊ.
चेअरमन
ओ ते बघा भाऊ, ते कधी.
सोडित नसतो मी आता या चेअरमनला.
अय अय बाळू, अय.
येडं झालं का?
माया बायकोचा हात धरतो काय तू?
ओ ओ काय आरोप करतो काय बाळू?
इकडे इकडे रे.
काय मला कळालंय या चेअरमननी माया बायकोचा हात धरलाय.
अ थांबा 2 मिनिट थांबा बाळूसाहेब, थांबा 2 मिनिट. अहो त्यो चेअरमन तसा माणूस नाहीये बाळू, जरा तू पेल्यामुळे जरा थोडा गोंधळ होतोय तुझा.
ह्यांचा काहीतरी गोंधळ झालेला दिसतोय.
नाही, हात धरलाय माया बायकोचा, मला कळालंय.
थांब, कुठे कधी धरला, कोणी धरला, कसा धरला सांग.
मला माहित नाही पण माया बायकोचा हात धरलाय चेअरमननी.
अरे मग माहित नाही, माहित नाही तर माहित करून घ्यायचं ना.
नाही नाही सरपंच, तसं नाही. सकाळी काय झालं, आम्ही बोलता बोलताय ना प्रेमे म्हटला असं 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 तुम्ही अशी शिट्टी वाजवली असती, अशी म्हणून शिट्टी वाजवली.
हा.
मग ते नेमकं उषा वहिनी तिथून चालल्या होत्या, मग त्यांना वाटलं आम्हाला शिट्टी वाजवली. मग ते काय झालं, ते आम्हाला आले मारायला. बरं झालं चेअरमॅनांनी मध्यस्थी केली आणि मग आम्हाला मारताना ते सर चेअरमॅनांनी हात धरला म्हणून, नाहीतर मग आम्हालाच कानाखाली बसले असते.
ऐक,
असं झालं वय,
अरे बाळू,
हा, नाहीतर आम्हाला मार खावा लागला असता, पण सर चेअरमॅनांनी आम्हाला वाचवलं खरं.
त्या उषा वहिनीने हाणले असते जे तोंड, म्हणून मी त्यांना म्हणलं मी माफी मागवतो, यांच्याकडून चुकून झालंय, मारू नका म्हणून असा हात धरला आणि म्हणलं यांना मी लाता खाली तुडितो. मला एवढं कळत नाही होय बाळू.
असं गैरसमज झाला काय?
बाळू, अरे महिला हा सेन्सिटिव्ह विषय असतो.
मग
कुठली गोष्ट कृत्य करण्याच्या अगोदर तर घरी बायकोला विचारायचं ना कमीत कमी.
बर
हा, आज चांगल्या माणसं टाळक्यात जर कुऱ्हाड पडली असती, तू आत गेला असता, ह्यो माणूस जेवणीशी गेला असता.
सरपंच मी विचारलं नाही बायकोला, मी तसंच आलो निघून. सरपंच चेअरमन चुकलं माझं, द्या कुऱ्हाड, जाऊ द्या मला, परत असं होणार नाही माझ्याने.
बर जा बाबा जा. हा सांभाळून जाय, सांभाळून.
हा.
ए, आणि तुमचे आईला शिट्ट्यावाले हा मूर्ख करतो ना जरा, ते शिट्ट्या मारत असतात का?
सांगा सरपंच जरा यांना जरा कान आणा यांची एम एची कमलेची.
पाहिलं ना, घेण्या देण्याचं तो पुढं जेलमध्ये ह्यो गेला असता कामातून चेअरमन.
मग
हा
यांना वाचवता वाचवता माझ्या चांगलं टाळत.
चला इथून पुढं असं करू नका. उठा. अरे शिट्ट्या वाजणारे, तुम्हाला नाही शिट्टी वाजवता?
बाबा मला नाही येत, नाही येत. तुम्हाला येत असली तर मारा तुम्ही.